नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यातील सराव संच चार पॉईंट दोन यामधील उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तर आता त्यातील पहिले उदाहरण बघा काय आहे. चेतना स्टोअर्सने एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस जुलै दोन हजार सतरा या कालावधीत केलेल्या खरेदीवर एक लाख पाचशे रुपये जी एस टी दिला व विक्रीवर एक लाख बावीस हजार पाचशे रुपये जी एस टी गोळा केला. तर सदर कालावधीत चेतना स्टोअरला भरावा लागणारा देय जी एस टी काढा. आता इथे इनपुट टॅक्स जो असतो तो किती आहे? एक लाख पाचशे रुपये. म्हणजे त्यांनी जी खरेदी करे केली त्याच्यावर त्यांना किती टॅक्स द्यावा लागला? एक लाख पाचशे रुपये. आणि इनपुट क्रेडिट टॅक्स मग त्याच्यामुळं किती झाला? एक लाख पाचशे रुपये. आता आउटपुट टॅक्स म्हणजे त्यांनी जी विक्री केली त्यांच्या वस्तूंची, खरेदी केलेल्या वस्तूंवरची जी विक्री केली त्याच्यावरती किती लागला तो, तर तो आहे एक लाख बावीस हजार पाचशे. आता आपल्याला देय जी एस टी काढायचा आहे. तर जी एस टी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स हे जे सूत्र आहे ते वापरावं लागणार आहे. मग आता आउटपुट टॅक्स इथे एक लाख बावीस हजार पाचशे, त्याच्यातून इनपुट टॅक्स एक लाख पाच पाचशे रुपये वजा केल्यानंतर आपल्याला बावीस हजार रुपये मिळतात. म्हणजे चेतना स्टोअरला बावीस हजार रुपये देय जी एस टी आहे असं या प्रश्नाचं उत्तर आहे. आता पुढे हा प्रश्न क्रमांक दोन बघा काय आहे. नजमा या जी एस टी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत दुकानाच्या मालकीण आहेत. त्यांनी खरेदीवरती एकूण जी एस टी बारा हजार पाचशे रुपये दिला होता व विक्रीवर एकूण जी एस टी चौदा हजार सातशे पन्नास रुपये गोळा केला आहे. तर त्यांनी किती रुपये इनपुट टॅक्स क्रेडिट मिळेल व त्याचा देय जी एस टी काढा. आता त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, जसं आप आधीचं उदाहरण सोडवलं तसंच आपल्याला हेही उदाहरण सोडवायचं आहे. मग आता आपल्याला देय जी एस टी काढायचं आहे म्हटल्यावर सूत्र त्याचं आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स बरोबर चौदा हजार सातशे पन्नासमधून बारा हजार पाचशे रुपये आपण वजा केले तर आपल्याला काय मिळतात? बावीसशे पन्नास रुपये मिळतात. म्हणजेच नजमा यांनी बारा हजार पाचशे रुपयांचे इनपुट टॅक्स क्रेडिट मिळेल आणि देय जी एस टी बावीस हजार पाचशे रुपये असेल. आता इथे प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे. आमिर एंटरप्राइजेसने चॉकलेट सॉसच्या बाटल्या खरेदी करताना तीन हजार आठशे रुपये जी एस टी भरला आणि या आणि त्या अकबरी ब्रदर्सला विकताना चार हजार एक शंभर रुपये जी एस टी गोळा केला. मयंक फूड कॉर्नरने अकबरी ब्रदर्सकडून त्या बाटल्या चार हजार पाचशे रुपये जी एस टी देऊन विकत घेतल्या. तर प्रत्येक व्यवहारात देय जी एस टी काढा. त्यावरून प्रत्येकाला भरावा लागणारा केंद्राचा देय कर म्हणजे सी जी एस टी आणि राज्याचा देय कर म्हणजे एस जी एस टी काढा. आता इथे पहिला व्यवहार काय आहे तर तो आहे आमिर एंटरप्राइजेस आणि अकबरी ब्रदरमध्ये झालेला आहे. मग त्यांचा किती आहे तो इनपुट टॅक्स, तर तो आहे तीन हजार आठशे रुपये. मग इनपुट टॅक्स क्रेडिट किती झालं? तीन हजार आठशे रुपये. मग आउटपुट टॅक्स किती आहे? एक्केचाळीस हजार एक्केचाळीसशे रुपये, चार हजार शंभर रुपये. मग आता जी एस टी देय जी एस टी काढण्यासाठी सूत्र वापरायचे, आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स क्रेडिट, म्हणून एक्केचाळीसशे वजा अडतीसशे बरोबर तीनशे रुपये. म्हणजेच मग आता इथे केंद्राचा देय कर किती आहे, सी जी एस टी आपल्याला काढायचा आहे. तर सी जी एस टी काढण्यासाठी सूत्र आपल्याला माहिती आहे, जी एस टी वजा छेद जी एस टी छेद दोन, मग तीनशे छेद दोन बरोबर दीडशे रुपये. आणि राज्याचा देय कर पण मग किती आहे? दीडशेच, कारण सी जी एस टी आणि एस जी एस टी काय असतो? सारखा असतो. आता इथे मग अकबरी <coughs> सॉरी आमिर एंटरप्राइजेस, अकबरी ब्रदर आणि मयंक फूड असा हा व्यवहार झालेला आहे. मग आता हा जो दुसरा व्यवहार आहे तो कसा झालेला आहे? अकबरी ब्रदर्स आणि मयंक फूडमध्ये झालेला आहे. तर मग आता इनपुट टॅक्स इथं किती आहे? एक्केचाळीसशे रुपये. म्हणून आउटपुट टॅक्स किती आहे? पंचेचाळीसशे रुपये. सूत्र वापरायचं देय जी एस टीसाठी, ते आपल्याला मिळालं देय जी एस टी चारशे रुपये. मग केंद्राचा देय कर सी जी एस टी म्हणजे त्याचं सूत्र आहे जी एस टी छेद दोन, म्हणजे चारशे छेद दोन बरोबर दोनशे रुपये. मग जेवढा सी जी एस टी असतो तेवढाच एस जी एस टी असतो, तो आहे दोनशे रुपये. ते प्रश्न क्रमांक चार बघा काय आहे. चंदीगड हे संघराज्य आहे. येथील मलिक गॅस एजन्सीने काही गॅस टाक्या चोवीस हजार पाचशे रुपयांना खरेदी केल्या व तेथील ग्राहकांना सव्वीस हजार पाचशे रुपयांना विकल्या. या व्यवहारात पाच टक्के दराने देय असलेला एकूण जी एस टी काढा व त्यावरून केंद्राचा देय कर सी जी एस टी व संघराज्याचा देय कर U T G S T काढा. संघराज्यामध्ये एस जी एस टीऐवजी U T G S T असतो. आता मलिक गॅस एजन्सीने चोवीस हजार पाचशे रुपयाची खरेदी केलेली आहे आणि जी एस टीचा दर किती आहे? पाच टक्के. आता इथे आपल्याला इनपुट टॅक्स काढायचा आहे मलिक एजन्सीचा. मग ते आपण कसा काढणार? चोवीस हजार पाचशे गुणिले पाच टक्के म्हणजे पाचशे शंभर. मग तो आपल्याला किती मिळाला? एक हजार दोनशे पंचवीस रुपये. आता इथे मलिक गॅस एजन्सीने सव्वीस हजार पाचशेची विक्री केली आणि त्याच्यावरती जी एस टी दर किती आहे? पाच टक्केच. मग आपल्याला ती करा काढायची असल्यावरती आउटपुट टॅक्स त्यांचा काढायचा आहे म्हटल्यावरती आपण सव्वीस हजार पाचशे गुणिले पाच टक्के केल्यावरती आपल्याला एक हजार तीनशे पंचवीस रुपये मिळतात. मग आता देय जी एस टी काढायचं आहे आपल्याला. मग सूत्र वापरून आपल्याला देय जी एस टी किती मिळतो? शंभर रुपये. मग आता सी जी एस टी कसा काढतो? सूत्र जी एस टी छेद दोन, मग शंभर छेद दोन बरोबर पाचशे पन्नास रुपये. मग हा केंद्राचा देय कर झाला. आणि मग संघराज्याचा देय कर किती आहे? U T G S T, तो पण आहे पन्नास रुपये.